शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती महाराजांची कीर्ती बेफाम भोल्या भोल्यानं फुटला घाम कोण घाली असे दरबारी कुस्ती बेगेव बेगम, म्हणजे अली आदिल शहा ची आई बर का

I yeah. yeah. yeah.

काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अभ्यास करून निघून जा काय म्हणाला साहेब मा साहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे साहेबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात परंतु भ्याडपणे पडून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा वाघिणीचा आपला मुख्य आहे मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय केला प्रताप गळावर प्रताप गळावर आमने सामने फिडीचा सांगावा ठाण्या हसत हसत कबून केला दिवस चालला दिवस

खन राजा वारी मंज़िल किराया